नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवत आहोत कमी मेहनतीमध्ये सोपा झटपट होणारा कुरकुरीत पदार्थ, म्हणजेच काय तर रव्याची कुरकुरीत मसाला शंकरपाळी. इतकी चविष्ट की एकदा जर तुम्ही बनवली तर वारंवार हा पदार्थ तुम्हाला बनवावा लागेलच. तर मंडळी संपूर्ण रेसिपी बघा, रेसिपी आवडली तर लाईक नक्की करा. सुरुवात करूया. इथं एका मिक्सर जारमध्ये आपल्याला रवा वाटून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता इथं मी जाड रवा घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही बारीक रवा घेतला तरी चालेल. म्हणजे कसं आहे, मिक्सरमध्ये दळल्यावर त्याची अर्धवट पावडर होते आणि अर्धवट तो जाडसर राहतो. तर 1.5 कप मी रवा घेतलेला आहे. तुम्हाला ज्या प्रमाणात बनवायची आहे शंकरपाळी त्या प्रमाणात घ्या. थोडं आपण 2 ते 3 फेर केल्यावर अशा प्रकारे तो दळला जातो, म्हणजे अर्धवट पीठ याचं झालेलं आहे. आता एका मोठ्या पसरट ताटामध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. तर आपली ही एक तयारी झालेली आहे. आता पुढची तयारी करण्यासाठी एक कढई मी गॅसवर ठेवली आहे. त्यामध्ये 2 टेबलस्पून आपल्याला तेल घालायचं आहे. तेल थोडं हलकंसं गरम झाल्यावर यामध्ये आपण 1 चमचा जिरं टाकूया. यासोबतच भरपूर अशी तीळ आपल्याला घालायची आहे, म्हणजे चव खूप छान येते. तर इथं 2 चमचे मोठे मी इथं तीळ घेतलेली आहे. इथं मी पांढरी तीळ वापरलेली आहे. या ठिकाणी जर तुम्ही काळी तीळ वापरली तरी चालेल. तर तेलामध्ये जिरं आणि तीळ व्यवस्थित परतून घ्यायची आणि नंतर आपल्याला यामध्ये तिखटपणा येण्यासाठी 5 ते 6 लाल मिरच्या अशा कुटून टाकायच्या आहे. जवळपास 2 चमचे हे तिखट तयार होतं. तिखट नाही म्हणता येणार, पण जाड्या भरड्या ते मिरच्यांचं कूट म्हणता येईल. आता हिंग थोडा चवीपुरता, म्हणजे जवळपास पाव चमचा मी यात हिंग घातलेला आहे. छान परतून घ्यायचा आणि ही जी फोडणी तयार झालेली आहे आता यामध्ये आपण पाणी टाकायचं आहे. तर पाणी हे बघा, रवा आपण 1.5 कप घेतलेला आहे, त्याच कपाच्या मापाने 1 कप पाणी टाकायचं. आता यासोबतच आपल्याला मीठ देखील टाकून घ्यायचं आहे, म्हणजे सगळे मसाले मीठ या पाण्यामध्ये छानपैकी विरघळतील आणि चव छान उतरेल. तर आता आपल्याला फक्त या मिश्रणाला एक उकळी येऊ देणं गरजेचं आहे, म्हणजे एक जीव हे मसाले होतील. आता तुम्ही बघू शकता एक हलकीशी उकळी आली आहे. मी गॅस बंद केला. आता एका मोठ्या भांड्यामध्ये आपण ते पाणी काढून घेऊया. आता दुसरीकडे ताटामध्ये आपण जो रवा तयार ठेवलेला आहे त्यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पानं अशा प्रकारे बारीक चिरून टाकायची आहे, म्हणजे चव तर छान येईल पण थोडा पौष्टिकपणा देखील या पदार्थाला येतो. आता हे गरम पाणी आपण रव्यामध्ये टाकून रवा व्यवस्थित भिजवून घेऊया. तर मंडळी हे थोडं गरमच आहे आणि गरम असतानाच टाका. सुरुवातीला मी चमच्याचा वापर करत आहे आणि भिजवताना जशी गरज पडेल तसं तसं पाणी टाकायचं, कारण आपण हे पाणी टाकतो तसं तसं रवा फुलत जातो.
पाण्यामध्ये आधीच तेल असतं आणि ते देखील कोमट असतं, त्यामुळे मोहन देण्याचं इथं काम आपलं वाचतं. तर आता थंड थोडं झाल्यावर मी हातानेच हे छान मळून घेतलेलं आहे आणि मळल्यानंतर याची जी कन्सिस्टन्सी आहे म्हणजे तुम्ही बघू शकता थोडं सैलसरच हे असतं, घट्ट नंतर होतं. तर अशा प्रकारे हे तुम्ही मळून घ्यावं. 10 मिनटं फक्त यावर आपण झाकण ठेवूया आणि जसे 10 मिनटं होतील तेव्हा आपल्या लक्षात येईल की याला छान घट्टपणा आधीपेक्षा आलेला आहे. आता आपण याच्या स्टिक करायला सुरुवात करूया. तर इथं एका गोळ्याचे मी 3 भाग करणार आहे, म्हणजे 3 मोठ्या मोठ्या पोळ्या लाटून आपण याचे स्टिक बनवूया. तर शंकरपाळीचा आकार जर तुम्हाला जो आवडत असेल तो तुम्ही देऊ शकता. इथं मी थोडा लांबोळक्या आकारामध्ये देणार आहे, म्हणजे मुलांना दिसायला थोडं आकर्षक आणि खायला थोडं चविष्ट असा हा पदार्थ आपल्याला देता येईल. तर पोळपाटावर थोडं तेल लावायचं, लाटण्यालाही तेल लावून घ्यायचं. लाटताना म्हणजे हे चिकटणार नाही आणि छानपैकी व्यवस्थित हे लाटलं जाईल. जर तुमचा गोळा व्यवस्थित भिजला गेलेला आहे, छान मुरला आहे तर बघा आरामात याची छान मोठी पोळी होते, चिकटत नाही. मी 2 ते 3 वेळाही पलटली तरी तुटलेली देखील नाही. तर अशा प्रकारेच तुम्ही या प्रमाणानेच हे बनवा. आता हे छान तयार झालेलं आहे आणि याची जी थिकनेस आहे तुम्ही बघू शकता, पोळीपेक्षा थोडी जाडसर ठेवायची, जास्त पातळ हे करू नका. आता स्टिक करायचे आहे तर लांबोळक्या आकारातच मी करत आहे, तुम्हाला आवडत असतील ते शेप तुम्ही देऊ शकतात. तर मंडळी हा पदार्थ म्हटला म्हणजे एरवी वर्षभरात तुम्ही केव्हाही मुलांना दुपारच्या छोट्या भुकेसाठी बनवू शकता किंवा मुलांना टिफिनला केव्हा तरी स्नॅक्स द्यावेच लागतात आपल्याला, तेव्हा बनवून ठेवा डब्यामध्ये. आणि आता दिवाळी येतच आहे जवळ, तर दिवाळीला नेहमी रेग्युलर शंकरपाळी आपण बनवतो तशी न बनवता अशी काही वेगळी बनवा, नक्कीच सगळ्यांना आवडतील आणि भरभरून तुमचं कौतुक होईलच. तर अशा प्रकारे या स्टिक आपण बनवून घेतल्या आहे. आता तळताना देखील तुम्ही या पद्धतीने तळा, म्हणजे रंग खूप एक समान येईल. आता कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल थोडं गरम झाल्यावर आपण यामध्ये थोडा गोळा टाकून पाहायचा, असे बुडबुडे यायला लागले म्हणजे तेल हलकं गरम झालेलं आहे. असंच तेल आपल्याला लागणार आहे, जास्त वाफा असलेलं तेल वापरू नका, म्हणजे जास्त कडक गरम तेलाला करू नका. आता या तेलामध्ये आपण अशा प्रकारे ही शंकरपाळी म्हणजेच रवा स्टिक टाकून घ्यायची आणि गॅसचा फ्लेम लो टू मीडियम ठेवायचा आहे आणि सतत हे हलवत राहायचं आहे, म्हणजे रंग एक समान येतो आणि मध्ये मध्ये चेक करत राहायचं. जर जळका रंग आला तर मुलांना ते खायला आकर्षक वाटत नाही, म्हणजे पदार्थ कितीही चविष्ट असला तरी मुलं दिसण्यावरच जातात, हे लक्षात असू द्या. आता बघा पहिली बॅच आपली छान तळून झालेली आहे, अशी मस्त कुरकुरीत. आणि प्रत्येक स्टिकला जर निरखून पाहिलं तर त्यावर जे मसाले टाकले आहे जसं जिरं, तीळ आणि विशेष म्हणजे कढीपत्त्याचा रंग देखील बदललेला नाही. तर मंडळी नक्की ट्राय करा असा हा सोपा कुरकुरीत आणि चविष्ट पदार्थ. अगदी घरातील लहानांपासून मोठ्यांना हा नक्कीच आवडेल. कौतुकाने तुम्हाला विचारला जाईल की हा कसा बनवला.
तर रेसिपी आवडली आहे तर लाईक करा, तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशा छान छान नवनवीन तसेच भरपूर वेगवेगळ्या रेसिपी नेहमी पाहण्यासाठी RR cooking Marathi चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. म्हणजे असे नवनवीन पदार्थ तुम्हाला नेहमी बघायला मिळतील, शिकायला मिळतील. तर चला भेटूया आपल्या पुढच्या अशा छान नवीन रेसिपीसोबत पुन्हा एकदा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.